नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या dishashashvatshetichi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे bailbajar या ठिकाणी आलेला आहोत. तुम्ही पाहू शकता व्यापाराचे म्हणजे शेतीकामाचे आणि शर्यतीचे दोन्ही प्रकारचे बैला इथं आलेले आहेत. बैल बाजार सुद्धा चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर बैल बाजारात येऊन बैलजोडी खरेदी करायची असेल तर या बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपल्या चॅनलवरती प्रथम बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या व्हिडिओबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही देता का आज मुलाखत? तुमच्या आहेत का हो? काय किंमत सांगितली?
याचे सांगितलं तीस, याचे सांगितलं पंचवीस.
हा, याचे पंचवीस, याचे हा आदत आहे का?
हा
आदत आहे. पळावलेले आहेत का?
हॅलो, पळावली
पळावलेले आहेत. यांची काय सांगितली?
त्यांचे हे दोन दोन
त्यांचे काय सांगितलं दोन्हींचे?
इकडचे दोनच होते.
हे नाहीत का तुमचे?
नाही
फायनल किती सांगणार? कमी जास्त होईल ना?
हा होईल.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्त्याण्णव बहात्तर पंचवीस.
हां हां, कुठे आले आहेत तुम्ही?
धामणगाव.
व्यापारी आहेत ना?
हा,
कोणते कोणते बैल असतात?
गाव आपण गावठी खिलारी.
नाव काय तुमचं?
विका चौधरी.
काय किंमत सांगितली हो?
जोडचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. कुठे आले आहेत बैल?
सांगोल्याचे.
दोनच आणले होते?
पाच आणली होती, तीन दे, दोन दिली, दोन तीन राहिले.
हा, तीन राहिले. अजून एक कोणता आहे?
बघा काळा मला.
याची काय किंमत सांगितली?
त्याची चाळीस आहे.
चाळीस हजार. पळवलेले आहेत काही?
नाही नाही.
नाही. कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडे?
असे माणदेशी खिलारी म्हैसुरी असतात.
बाजारात कोणत्या कोणत्या जाता?
सांगोला, जत, कर्नाटकात नसलम, पिंपरी तिकडे जातो.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
सोपान तुकाराम गुंजाळ, शहाण्णव पासष्ट पंच्याहत्तर पस्तीस झिरो पाच.
हा, काय किंमत सांगितली जोडीची? हा, नव्वद. कुठे आले आहेत बैल?
चांडवली चांडवली.
व्यापारी आहेत का शेतकरी? व्यापारी. दोनच आणले होते? मग दोन राहिले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौपन्न चौदा झिरो.
काय किंमत सांगितली?
एक लाख दहा हजार.
कुठे आले आहेत बैल?
खेड.
खेडचे आहेत. कामाची बोली का यांची?
हा, फुल गॅरंटी आवतो.
फायनल किती सांगणार? फायनल किती सांगणार?
सांगा, एक लाख देऊ फायनल, एक लाख रुपये.
एक लाखात.
काय किंमत सांगितली याची? दात दाखव, दात दाखव बरं.
दोनच मिनिटं, यांचं झालं हो.
काय आता तिकडे जावं लागेल.
पुढे
हो ताई, चालू आहे का?
बोला ना. चालू आहे, घ्या ना.
अरे तुम्ही माझं आलं पाहिजे ना त्याच्यामध्ये काही. बापरे, सांग किंमत, योग्य किंमत सांग.
जोडीचे एकाची जोडाचा एक लाख दहा सांगतो.
जोडीची आहे. अरे पट्ट कर तुला.
बैल तशी कामाची बैल आवताची गॅरंटेड गॅरंटेड बैल, तेवढी बैल आहो.
बैल किंवा वय दाखवते बैल, वय वय दाखवते. वड पुढं, वड पुढं. अरे ठीक आहे. शिंग त्याचा म्हणतो हा. अहो इकडं आमचं मॅडम तुम्ही काय सांगितलं?
तुम्ही कॅमेरा पुढे या ना, मी बैल दाखवू का तुम्हाला दाखवू?
बैल गेला आम्ही आहे, आम्हाला काय दाखवता तो आणणार सर पाच पाच व्हिडिओ तुम्ही.
नको, बैल बघा त्यात सगळे बघा त्यात, अख्खं महाराष्ट्र बघतोय.
ए बोल रे, नोट कुठे आहे?
एक लाख दहा सांगतो, एक लाख दहा.
नोट घालते खिशामध्ये तू. हा पॅन्ट बघायचं मला माहिती आहे. पुढे ही पुढे आम्हाला एकच घ्यायचं वरतीला.
नाही नाही, बोला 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 बोला.
बोल, सांग ना.
सांगा साठ.
अरे काय साठ आणि चाळीस काय पस्तीस द्यायचं का?
नाही हो.
पस्तीस ते हा पन्नास ला तो काय करी जास्त आव तोडीन काय पन्नास हजार घेऊन नाही रे पस्तीस ला मग कुठं?
पन्नास मध्ये एकाकडे एकोणसाठ.
अरे कामाचं बोल दादा, लोक वेळ गोळा कपतो ना मी काय बेंड मला बेंड काम चालतं बरं का.
दोन शब्द.
शेट बैल पन्नास मध्ये साठ मध्ये.
अरे मला बेंड काम चालतं बा, तू माग पाय रे
हा बोला.
हा बेंडा रे. बर बर ठीक आहे ठीक आहे, तुमचं दिसतंय याच्यामध्ये. बोल चाळीस हजार घेतो. हा मग किती फायनल?
अठ्ठावन्न लाख.
अरे अठ्ठावन्न पंचेचाळीस काला म्हणतो तू, द्यायचा बैल एक्केचाळीस द्यायचा का? दे नोट बस बेचाळीस द्यायचा.
हजार वर घे मामा, बेचाळीस. जाऊ दे.
हा दे बोलला.
ओ झाला का नाही व्यवहार?
हा काय आता इकडे त्या डोक्यात काय पंचेचाळीस हजार आहे, पण मी घेतो त्या रुपयाला नाही.
झाला का नाही? हा हो हा हा हा
मला खर्च आहे पाच हजार न्यायला बैचाला नाशिक रोडला सिन्नर.
सिन्नर मुसळगावचे आम्ही मावशी.
हो
त्या डोक्यात पाच हजार पंचेचाळीस हजार बैल घ्यावं म्हणून.
शिरसाट, सुनील शिरसाट, शेतकरी आम्ही.
तर तू हातात घे, आता इकडे हात घे पुढं, इथे घे इकडे इकडे. अरे इकडे तू रे पंचेचाळीस सारखे समाजला. हा नको बघतो बारा लाखाला जा आता फुकट नको मिळून निघाले.
ठीक.
चला रे कोणाला किती रुपयाचा
हो पुढं आले मी. हो पुढं आले.
अगोदर बैल
काय किंमत सांगितली जोडीची? जोडी नाही, सिंगल आहे ना?
सिंगल सिंगल आहे.
काय सांगितली?
बारके सांगितले तीस हजार रुपये, मोठ्याचे पन्नास.
आणि मोठ्याची?
सहा हजार.
कुठले आहेत बैल?
हा भोसरी
बैल कुठले आहेत? भोसरीचे आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. किती आणले होते?
तीन आणले होते.
तीन आणले होते, दोन राहिलेत. कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडे?
म्हैसूर असतात आणि पांढरे असतात.
यांची फायनल किती सांगणार?
म्हणजे फायनल घ्यायला पंचावन्न पंचावन्न.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी पाचशे वीस नऊशे अठ्ठावीस विशाल.
हा हम्म. काय किंमत सांगितली हो?
पंचेचाळीस.
कुठला आहे बैल?
हा आपण दिला का?
बैल कुठला आहे?
हा बैल बैल याचा आहे, सांगोल्याचा आहे.
सांगोल्याचा आहे.
हा व्यापारी.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? फायनल किती सांगणार याचे?
फायनल आता देऊ आडन पाडन करून चाळीसच्या वरून.
कसं आहे राहते?
आदत आहे.
आदत आहे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव बावीस तेरा एकोणचाळीस त्रेपन्न.
दाती कसा आहे हा?
आदत.
आदत आहे. फायनल किती? फायनल किती तिचे याचे?
अहो चाळीसच्या वरून काही झालं द्यायचा.
काय किंमत सांगितली हो जोडीची? किंमत किती सांगितली? एक पाच. कुठले आहेत बैल? आळ्याचे आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. जात कोणती म्हणले बैलांची? गावरान खिल्लारी. दाती कसे आहेत? साई साई दाती. कामाची बोली आहे का यांची? फायनल किती सांगणार?
फायनल देऊ पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव ला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गावाळे फाटा देते मला बहात्तर एकोणपन्नास एकसष्ट बत्तीस बत्तीस.
धन्यवाद. तुमचे आहेत का? तुमचे आहेत बैल? काय किंमत सांगितली?
पंच्याण्णव सांग.
ह्या याचे?
हा, दोनशे.
हा, आणि याचे एकट्याचे?
याचे एकशे का? याचे चाळीस.
चाळीस. किती आहेत बैल सगळे?
सहा आहेत.
सहा आहेत. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही गेवराई तालुका.
हा, कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडे?
आम्ही खिल्लारी आणतो, काही गावरान आणतो.
खिल्लारी आहे, गावरान आहे. शेती कामाचे?
शेती काम, शेती कामाला येतो आम्ही.
शर्यतीचे?
शर्यतीच नाही.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न बासष्ट एकतीस पस्तीस.
हा. कोणत्या कोणत्या बाजारात जाता?
आम्ही पाथर्डीला येतो, अं, या बेल्याला येतो, दोन बाजारला येतो, बोजेगावला येतो.
हा, किती येतो बैल?
पहिले नऊ आहेत.
नऊ आहेत. कुठले आहेत? इथून इकडेच आहेत ना?
आणि जाऊ.
तुमचे कोणते आहेत? तुमचेच आहेत. काय किंमत सांगितली?
काय करता करतो हे चला डावळाला सुद्धा प- ही ब- बैल पंचावन्न हजार भावाने दिले.
कसे आहेत हे दाती?
सहा सहा जाते तिन्ही बी.
आणि ते पडेल?
एक सहा दहा ते एक जुळला तीन करतात करतात.
कामाची बोली का यांची?
फुल कामाची बोली.
किंमत काय सांगणार कशी?
आता ही पंचावन्नच्या भावाने दिली, आम्ही तशी त्यांना साठ हजार रुपये सांगत होतो किंमत.
आणि ते पडेल?
ही पंचेचाळीसच्या भावाने दिली.
हा.
ही चाळीस हजारच्या भावाने दिली पलीकडची.
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडे?
ही आणि ही एक्क्याऐंशी दिली, ही दोन फुल कामाची आहे.
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडे?
आपल्याकडे सगळ्या सगळ्या प्रकारचे बैल असतात.
शेती कामाचे, शर्यतीचे.
शेती कामाची.
कुठले आहेत तुम्ही?
मी जवळा.
जवळचे आहेत.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अनिश इनामदार, अठ्ठ्याण्णव पन्नास एकवीस चौतीस अडुसष्ट.
हा. कोणत्या कोणत्या बाजारात जाता?
काष्टी, संकेश्वर, बेला, कर्नाटकमध्ये कुठे बी जातो.
कुठे बी जाता.
आपला शब्द.